मंडळी, बैलगाडी क्षेत्रामध्ये अनेक बैल पळतात, परंतु घरचा साज पळत नाही. आपण समोर बैल बघताय, विनायक शेठ देशमुख आणि जितेंद्र शेठ देशमुख यांचा घरचा साज महब्या आणि शार्दूल. आज निमसोडच्या मैदानामध्ये फायनलला राहिल्यानंतरनं हा जो आनंद सोहळा बघायला मिळाला तो एक वेगळाच होता. शार्दूल आणि महब्याची गाडी घरचा साज पळाला आणि फायनलसाठी पात्र झाली. यानंतरनं एक आगळी वेगळी गोष्ट व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवतोय. स्वतःची गाडी फायनलला बसली तरी एक बैलगाडी क्षेत्रातील दिलदार मनाचा राजा माणूस, त्याचबरोबर एक बैलगाडी शर्यत खेळ नव्हे, एक आनंद म्हणून या खेळाकडे बघणारा अ, एक राजा माणूस विनायक शेठ देशमुख आपली गाडी फायनलला राहिली असताना देखील बकासूरची गाडी शेवटच्या तासावरती आहे, ती बघण्यासाठी मैदानात जाऊन सज्ज झाले.